नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत आणि यानंतर काँग्रेस कार्यालयामध्ये पराभूत उमेदवार असतील, त्याचबरोबर जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांची चिंतन मंथन बैठक बोलावण्यात आलेली आहे. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी ज्यांना काँग्रेसकडून मध्य नागपूरमधून उमेदवारी मिळाली होती bunty baba shelke, आपण त्यांच्यासोबत थेट संवाद साधणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत संपूर्ण मध्य नागपूरच चर्चेचा विषय ठरलेला, म्हणजे bunty shelke यांच्या मागे मोठी अशी रांग, कार्यकर्त्यांची रॅली, त्याचबरोबर प्रियंका गांधी यांची रॅली आणि या सगळ्या गोष्टीतून पराभव स्वीकारलाय.
100% पराभव स्वीकारलाय.
काय म्हणजे वाटतंय काय का पराभवाची कारणं काय?
नाही, पराभवाची कारण म्हणजे एवढीच आहे की बा ज्या पद्धतीने बघितलं तर बा संघटन जे आहे भारतीय जनता पक्षाचं जबरदस्त संघटन होतं 323, कारण की स्वतः pravin datke यांच्या इंस्टाग्रामच्या पोस्टच्या माध्यमातून आम्हाला माहीत पडलं की बा 323 RSSचे सरसंघचालक पासनं तर सर्व लोक जे आहे त्यांचे हे आपल्या मध्य नागपूरच्या या मतदारसंघामध्ये लागले होते. कैलाश विजयवर्गीय लागले होते, योगी आदित्यनाथजी जे आहे त्यांच्या 3 सभा ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या सभा झालेल्या होत्या, स्मृती इराणी आलेल्या होत्या, कंगना रनौत आलेल्या होत्या आणि मोहन यादवजी जे मध्य प्रदेश CM आहे ते लोक आलेले होते. मग त्यानंतर एका पद्धतीने आपण जर बघितलं लाडली योजनाचाही लाभ त्यांना तो भेटला. त्यांनी वारंवार जे आहे त्यांच्या माध्यमातून त्यांच्या टेलिकॉलरनी बा दुसरा पक्ष जर आला तर ही योजना बंद करेल. आणि त्यानंतर आपण जर बघितलं बांधकाम विभाग महामंडळ अंतर्गत जे आहे यांनी भांडे वाटले, चांगल्या क्वालिटीचे भांडे वाटले, या लोकांनी पेट्या वाटल्या. हा नंतरचा एक भाग आहे. पण आपण जर बघितलं की बा एक मागच्या वेळेस मी 70,000 मतं घेतले होते, यावर्षी मी 80,000 मतं घेतले. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो आणि मी आता ती गोष्ट पक्षश्रेष्ठींसमोर पण मी मांडली किंवा माझ्या जो पक्षाचं चिन्ह होतं, पण मी अपक्ष निवडणूक लढलो.
का पक्षाच्या माध्यमातून कुठलीच मदत किंवा हवी तशी मदत करण्यात नाही आली?
मदत जी राहते, मदत ही भांडवलाच्या माध्यमातून मदत जी राहते तिला मदत म्हणत नाही. मदत जी राहते मदत राहते संघटनेची. बंटी शेळकेला काँग्रेसची उमेदवारी जर भेटली, पंजा चिन्ह जर भेटला, पण bunty shelke आणि bunty shelke तुम्ही तमाम नागपूरवासियांना सुद्धा विचारू शकता किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारू शकता की bunty shelke अपक्षसारखी निवडणूक लढलेला आहे. संघटनेतले जेवढे आमचे पदाधिकारी, सन्माननीय पदाधिकारी आहे ते काही नेत्यांच्या माध्यमातून जे आहे ते भारतीय जनता पक्षाला विकल्या गेले.
मोठा आरोप करताय तुम्ही,
हा आरोप नाही आहे, हे सर्वांना माहीत आहे.
म्हणजे आपलंच पक्ष संघटना आपल्यासोबत उभं नव्हतं या निवडणुकीच्या काळात.
नव्हतं, 100% नव्हतं.
जर असतं तर कुठेतरी हा विजय खेचून आणला असता.
हा खेचून आणलाच असता आणि आपण नक्कीच आपण विजय आपला झालाच होता. मागच्या वेळेस आपल्याला 70,000 मतदान झालं होतं, यावेळेस आपल्याला 80,000 मतदान झालेलं आहे. आणि राहिली गोष्ट, कारण की एक इंडिया नावाचं हॉटेल आहे, त्या इंडिया हॉटेलमध्ये जे आहे भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत ते प्रमुख नेते बसत होते आणि आमच्या इथले जे प्रमुख नेते आहेत त्या प्रमुख नेत्यांच्या माध्यमातून जे आहे त्यांना कॉल करत होते. आणि जेवढे आमचे सन्माननीय जेवढे कार्यकर्ते ना म्हणता माझे लहान बंधू म्हणा, सॉरी जे लहान बंधूंनी तर सर्वांनी काम केलं, पण जे सन्माननीय चांगल्या पदावरती जे होते ते सर्व जे आहे त्या लोकांनी आपलं आपलं काम केलं, आपलं आपलं काम इन the sense की पक्षाचं काम न करता.
पक्षाचा एखादा कार्यकर्ता जो साधारण घरातला कार्यकर्ता आहे, ज्याचा जो ऍक्टिवा गाडी आहे आणि फॉर्च्युनरवाले विकले गेले होते, ऍक्टिवा गाडी ज्याचा जो आहे, ज्याचं घर कबिलूचं घर आहे, अशा कार्यकर्त्याला पाडण्याचं काम जे आहे आपल्या काँग्रेस पक्षातल्या काही नेत्यांनी, कारण की ते त्यांच्या आहेरी गेले. कारण की आपण जर बघितलं मध्य नागपूरच्या या मतदारसंघामध्ये बोटावर मोजण्या इतकेच काय म्हणजे काँग्रेसचे सन्माननीय कार्यकर्ते काम करत होते. आणि हे आपण आता मी जे म्हटलं आपण त्याच्यावरती सर्वांना ज्या आपण विचारपूस आपण केली पाहिजे, सर्वांना आपण विचारलं सुद्धा पाहिजे.
पण कोण नेते आहेत, काय नाव सांगू शकाल?
आहे ते आता वो सस्पेन्स है, आप पता करो, आप पत्रकार है, आप वो पता करो.
सस्पेन्स. पण ज्या पद्धतीने तुमचा प्रचार चाललेला, अल्पसंख्याक समाज जो आहे तो मध्य नागपूरमध्ये फार मोठा आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही घरोघरी जाऊन म्हणजे तुम्ही प्रचार करण्याची स्टाईल तुमची तर एक वेगळीच पाहायला मिळाली. तुम्ही भाजपच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याकडनं शुभेच्छा घेतल्या, त्यांचे आशीर्वाद घेतले ज्येष्ठांचे, काय म्हणजे?
आपण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आपल्या संविधानानुसार जे आहे लोकशाही प्रधान आपण देशामध्ये राहतो. अलोकतांत्रिक पद्धतीने नाही तर लोकतांत्रिक पद्धतीने जे आहे मला अधिकार आहे, मी अधिकार जो आहे तो मी केंद्रीय मंत्री गडकरीजी राहो, गडकरी साहेब राहो किंवा फडणवीस साहेब राहो किंवा दटकेजी राहो किंवा RSSचं कुठलंही मुख्यालय राहो, तिथे पण जाऊन मी त्यांचा आशीर्वाद तिथे घेऊ शकतो. कारण की जननेता जननायक राहुल जी गांधी, इन्होंने एक चीज कही है कि भैया डरो मत, मैं डरता भी नहीं. और सीधा उन्होंने कहा कि भैया मोहब्बत की दुकान लगाओ, तो जगह जगह पर जो है राहुल जी गांधी इनके माध्यम से वो पूरे देश में मोहब्बत की दुकानें लगा रहे हैं और मैं RSS मुख्यालय के सामने में मोहब्बत की दुकान मैंने लगा चुका हूँ और आने वाले समय में भी लगाने वाला हूँ.
काय काय अशी मोहब्बतची दुकान लावली RSSच्या मुख्यालयाबाहेर?
मुख्यालयाबाहेर म्हणजे एवढंच आहे की बा ज्या पद्धतीने ते जे लोक आहे लाठी गोळे घेऊन येत होते, आपण हात जोडून त्यांना विनंती करत होतो, चलो चाय पिते. म्हणण्याचं तात्पर्य,
हे कधीचा हे तुम्ही संपूर्ण प्रसंग जो सांगत आहात,
सन्माननीय प्रियंकाजी गांधी जेव्हा जे आहे माझ्या या मतदारसंघामध्ये जेव्हा आल्या होत्या, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेपासनं तर RSSच्या मुख्यालयापर्यंत जे आहे आम्ही जेव्हा त्यांचा रोड शो जेव्हा होता तर आम्ही बॅनर पोस्टर लावले होते. ते बॅनर पोस्टर पण काढून फेकण्याचं काम या लोकांनी केलं होतं. तिथे जेव्हा आम्ही गेलो त्यांना विचारपूस करायला तर माझ्या दोन कार्यकर्त्यांना, दोन लहान भावांना त्यांनी मारलं सुद्धा होतं, रक्त सुद्धा निघालेलं होतं. निवडणुकीचा काळ होता, कंप्लेंट करायला गेलो तर पोलीस प्रशासन कंप्लेंट घ्यायला सुद्धा तयार नव्हता, है ना. या बाबी CCTV फुटेजमध्ये त्या सर्व गोष्टी यांनी गायब केल्या. आणि मग मी तिथनं पैदल पैदल निघालो. तिथे मी सन्माननीय नागरिकांना विचारलं की भैया ये लोगों ने मेरे बॅनर निकाले हैं, आपके दिल से मुझे निकाल सकते क्या? तर लोकांचं म्हणणं होतं की नाही बंटी, हम अपने दिल से तेरे को कभी नहीं निकाल सकते म्हणून. त्यानंतर आपण जर बघितलं की देश का झेंडा तिरंगा नहीं चलेगा दोरंगा, माझ्या हातात तिरंगा झेंडा होता. या लोकांनी प्रियंकाजी गांधी यांना जे आहे यांचा द्वेष यांच्या मनामध्ये एवढा होता की त्यांनी आमचा तिथे विरोध केला. आम्ही त्यांना म्हटलं की देश का झेंडा तिरंगा नहीं चलेगा दोरंगा, तिरंगा मी दाखवून आलो आणि तुम्ही जर तुम्हाला तिरंगाबद्दल जर अभिमान जर असेल तर तुम्ही तिरंगा दाखवा किंवा तुमचे झेंडे जे आहे ते खाली करा. कारण की माझ्या हातात जर तिरंगा आहे तर तिरंगाचा अपमान करायसाठी त्यांनी जे आहे ते झेंडे आपले वरती केले, दोरंगावाले जे झेंडे होते. दुसरं कोणी जर असतं, कारण की या सर्वांना माहीत पडलं 2000 2022च्या नंतर जी जन्मलेली जी पिढी आहे कुठे ना कुठं त्यांच्यापासून इतिहास मिटवण्याचं काम जे आहे भारतीय जनता पक्षांनी आणि RSS वाल्यांनी केलं होतं, त्यांना सुद्धा कळलं की या लोकांच्या RSSच्या हेडक्वार्टरवरती, RSSच्या मुख्यालयावरती याच्या पहिले कधी तिरंगा झेंडा लागला नव्हता, हे त्यांना सुद्धा माहीत पडलेलं आहे.
जातीचं राजकारण मध्य नागपूरमध्ये करण्यात आलं होतं असं वाटतंय?
नाही, जातीचं राजकारण म्हणजे मी एवढंच म्हणेन की ज्या पद्धतीने जे आहे या लोकांनी बरेचसे नारे दिले, ते बरेचसे नारे जे आहे मी तर आपल्या तोंडून आपण कधी म्हणेल पण नाही.
मी सांगतो ते नारे, एक एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, अशा प्रकारचे नारे होते भाजपचे.
आणि
कसे होते ते?
माझं एवढंच म्हणणं आहे की बा चुनाव जो है, चुनाव ये मर्दानगी से लड़ना चाहिए, चुनाव जो है नामर्दानगी से लड़ना नहीं चाहिए. एक तरफ जो है सरसंघचालक मोहन जी भागवत, इनका कहना है कि बा पति पत्नी एक कॉन्ट्रैक्ट है, पति चाहे तो पत्नी को कभी भी छोड़ सकता. अरे भैया, जो लोग नामर्द है ना वो इस प्रकार की बात करेंगे. म्हणजे पती चाहे तो पत्नी को कभी भी छोड़ सकता, असं कधी होईल का? म्हणजे आता समजून चला तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्ही जर समजून चला आमच्या ज्या वहिनी आहे है ना, त्या वहिनीला जर सोडलं तर ती वहिनी जोडे नाही मारेन का? मारेन की नाही मारेन? तुम्ही हो म्हणून झाले, बरोबर आहे. तर सन्माननीय सरसंघचालक मोहन जी भागवत इनका बयान था कि पति चाहे तो पत्नी को कभी भी छोड़ सकता, पति पत्नी ये कॉन्ट्रैक्ट है करके. तो जो लोग समझ लो, मैं तो इनको नामर्द कहता हूँ. इस प्रकार के बयान जो है और इस प्रकार का चुनाव ये नामर्द लड़ सकते हैं, मर्द नहीं लड़ सकते.
ईव्हीएम मध्ये घोळ झाला, ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे असं अनेकांच्या माध्यमातून समोर येताना पाहायला मिळतंय. तुम्हाला वाटतं तुमचा पराभव हा ईव्हीएम मुळे झालाय?
नाही, माझा पराभव ईव्हीएम मुळे झाला नाही. माझा पराभव मी हे म्हणतो ईव्हीएमच्या अदलाबदलीमुळे झाला. आपल्याला माहित असेल एक प्रसंग, हा प्रसंग जो आहे तो बूथ नंबर 268चा प्रसंग आहे. म्हणजे काटोल रोडकडे ती मशीन गेली पाहिजे, तिथे जे स्टोर रूम जे होतं, जिथे मतगणना जिथे होणार होती तिथे ती मशीन गेली पाहिजे. म्हणजे ती मशीन पश्चिम दिशेला गेली पाहिजे, ती मशीन गेली होती पूर्व दिशेला. म्हणजे आपण निवडणुकीच्या दिवशी जर गोष्ट जर करू तर पूर्णच्या पूर्ण प्रशासन जे आहे तर पूर्णच्या पूर्ण प्रशासन हे भारतीय जनता पक्षाचं दलाल बनून बसलं होतं. मग तो निवडणूक विभाग असो की पोलीस प्रशासन असो, निवडणूक विभागाचे जे अधिकारी आहे ते अधिकारी जे आहे ते चिठ्ठ्या वाटत होते. pravin datke, सन्माननीय प्रवीणजी दटके जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते त्यांच्या चिठ्ठ्या वाटत होते. सन्माननीय प्रवीणजी दटके जे आहे त्यांच्या बीएलओ जे आहे, बूथ लेवल ऑफिसर जे पोलिंग सेंटरच्या आतमध्ये बसले राहतात त्यांच्या टेबलवर चिठ्ठ्या होत्या. ते व्हिडिओ मी लॉन्च केलेले आहे.
आहे तुमच्याकडे तो व्हिडिओ?
माझ्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेते जे आहे त्यांच्या माध्यमातून माझ्या कार्यालयामध्ये जे आहे चिठ्ठ्या पैसे फेकण्यात आले आणि माझ्या 22 सन्माननीय लहान भावांना आणि बहिणींना या लोकांनी डिटेन केलं 2 वाजे 6 वाजेपर्यंत. हे बघा,
दाखवा तो व्हिडिओ. तो हा व्हिडिओ दाखवतायत bunty shelke आपल्याला.
हे बघा, हे श्याम धर्माली नावाचा सहाय्यक आहे, महानगरपालिकेचा अधिकारी आहे. ह्याच्या हातात मी चिठ्ठ्या छिनल्या आहे. हा मग पुन्हा दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्याच्या हातात चिठ्ठ्या आहे श्याम धर्माली. हे बघा, त्याच्यावरती कारवाई आजपर्यंत का बरं नाही झाली? ठीक आहे, हा तिथे ऑफिसर होता ना इलेक्शन कमिशनचा. आहे बघा कोणाच्या चिठ्ठ्या आहे.
ओके,
ठीक आहे, याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला दाखवतो. केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांचे हे पीए आहे. केंद्रीय काय म्हणताय ते? आता चिठ्ठी नाही येणार बंटी, आता चिठ्ठी नाही येणार. हे बघा, हे काय आहे? हे शिपेंद्रा कॉलेजमधलं हे पोलिंग सेंटर आहे. या पोलिंग सेंटरमध्ये हे कोणाचं आहे?
हे बीएलओ आहे, बूथ लेवल ऑफिसर, जे शासकीय अधिकारी जे राहतात, निवडणूक अधिकारी, हे त्यांच्या टेबलवरती कोणाच्या चिठ्ठ्या ठेवल्या आहे बघा, कोणाच्या आहे? भारतीय जनता पक्षाच्या आहे. या सर्व बाबी झाल्या आहे. ठीक आहे, या सर्व बाबी झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अशा पद्धतीचे बॅरिगेट जे आहेत, जिथे जिथे काँग्रेसचे मतदार होते तिथे बॅरिगेट लावले होते. हा गोंधळ सुद्धा मला करावा लागला. बॅरिगेट तिथं उचलून फेकावं लागले. म्हणजे त्या बॅरिगेटच्या आतमध्ये एक बॅरिगेट त्या चौकात, एक बॅरिगेट या चौकात, याच्या मधामध्ये जे आहे, याच्या मधामध्ये चार.
म्हणजे तुमच्यासाठी फौजपाटा, त्यांच्यासाठी फौजपाटा नाही.
अरे ये तो जग जाहीर है ना भैया, ये जग जाहीर आहे. हे बघा, याच्यावरती काय कारवाई करण्यात आली. हे माझं बांगलादेशचे तांडापीठ पोलीस स्टेशनच्या बाजूला काय म्हणते आमचं कार्यालय होतं. त्या कार्यालयामध्ये हा पोरगा चढला. हा पोरगा चढून यांनी लिफाफे फेकले. लिफाफे फेकल्यानंतर आमच्यावरती आरोप लावला 2 वाजता की bunty shelke पैसे वाटत आहे. अरे माझं घर कवेलूच आहे, माझी जो टू व्हीलर गाडी आहे, मी पैसे वाटू शकतो का? आमचा माहोल खराब करण्याचं काम केलं. आणि माझे सन्माननीय माझे जे लहान बंधू आणि लहान भाऊ आणि बहिणी होत्या, अशा 22 जणांना डिटेन करण्यात आलं, पाचपावली ठाण्यामध्ये ठेवण्यात आलं. म्हणजे आम्ही आमचं मतदान बाहेर नाही काढू शकलो. अशा पद्धती ये नामर्दानगी से चुनाव लड़े ये लोगों ने. अगर ये लोग मर्द अगर रहते ना, 1 to 1 ये लोगों ने चुनाव लढे होते.
सगळ्या गोष्टी झाल्या, आता मतदान झालेलं आहे, दटके निवडून देखील आलेले आहेत, तुम्ही दटकेंना शुभेच्छा देखील द्यायला गेलेलात.
हो,
म्हणजे ही माणुसकी कुठून आली तुमच्यामध्ये की आपल्याच एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, तुम्ही दाखवलंच की एवढं तुमच्या विरोधात करण्यात आलं, एवढं हे करण्यात आलं, तरी तुम्ही त्यांना शुभेच्छा देण्यात
आपली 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 ही संस्कृती आहे. मी मागच्या वेळेस सुद्धा जे आहे ना, हलबा समाजाचे सन्माननीय नेते, आमचे मार्गदर्शक विकासजी कुंभारे जे 15 वर्ष आमदार होते, मागच्या वर्षी जे आहे मी त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक हारलो, 4000 मतांनी निवडणूक हारलो होतो. त्यांना 75,000 मतदान होतं, मला 71,000 मतदान होतं. यावेळेस मला 80,000 मतदान भेटलं. तर ते निवडणूक हारल्याबरोबर त्यांना मी कडेवर घेतलं होतं. कडेवर घेऊन त्यांना विजय तिलक लावला होता. आणि मी माझ्या घरी जायच्या अगोदर त्यांच्या घरी गेलो होतो, त्यांच्या डीजेमध्ये डान्स केला होता. कोणाच्या? विजयी उमेदवाराच्या, जे माझ्या विरोधामध्ये उमेदवार. बघा, आरोप प्रत्यारोप हा नंतरचा भाग आहे. कुठल्याही पक्षाचा असो, त्या व्यक्तिगत त्याच्याबद्दल आपल्याला द्वेष नाही पाहिजे. आपली विचारांची लढाई आहे. आपल्या मनामध्ये प्रेम आहे आणि त्यांच्या मनामध्ये द्वेष आहे. त्यांच्या मनामध्ये द्वेषाची भावना हटून प्रेमाची भावना आणणं हे बंटी शेळकेचं काम आहे. हा bunty shelke हा राहुलजींचा सेनापती आहे. राहुल जी ने ज्या पद्धतीने पूरे देशभरामध्ये मोहब्बत की दुकान उन्होंने लगाए, उन्होंने मुझे सूचना की है, आदेश दिया है कि बंटी आरएसएस के मुख्यालय में भी जाके उनके दिलों से द्वेष की भावना हटाओ और मोहब्बत की भावना लेकर आओ.
ते तुम्ही ते करण्याचा प्रयत्न पण केला ज्या पद्धतीने तुम्ही.
ना, त्यांनी माझ्यावर आक्रमण केलं, माझ्या दोन लहान बंधूंना मारलं, रक्त रक्त सुद्धा काढलं. माझ्याकडनं कुठलीच प्रतिक्रिया मी दिली नाही. मी त्यांचे हात जोडले. मी त्यांना म्हटलं, चलो केशव की टपरी पर, आरएसएस मुख्यालय के सामने में जो टपरी है, वहां पर चल के भैया चाय पीते हैं. तो उन लोगों ने केशव को आवाज दिया, ए केशव, इसको चाय नहीं पिलाना बोले. त्यांनी बॅनर फाडले, त्या लोकांनी जे माझे स्टिकर काढले, त्या लोकांनी ज्या माझ्या पाठोपाठ ज्या गुंडांची फौज ठेवत होते, त्या लोकांनी बरंच काही केलं. पण आता ठीक आहे, त्यांच्या मनामध्ये द्वेषाची भावना आहे, आपल्या मनामध्ये नाही आहे.
पुढचा संकल्प काय असेल आता? आता तर म्हणजे ही निवडणूक संपली.
संकल्प एवढाच आहे की ज्या पद्धतीने जे आहे मध्य नागपूरच्या सन्माननीय जनता जनार्दनांना, काका काकूंना म्हणता, माझ्या माय माऊलींना, विठ्ठल रुक्मिणींना, म्हणजे ज्या पद्धतीने आपण या आपल्या नागपुरामधल्या आपण त्यांचं घर जे आहे त्यांना घर म्हणतो, मी घर नसून ते मंदिर आहे. मी 80% सन्माननीय मतदारांच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन त्यांचे चरण स्पर्श करून, माझ्या विठ्ठल रुक्मिणींचे चरण स्पर्श करून मी त्यांना आशीर्वाद मागितला आणि त्यांनी मला 80,000 मतदानाचा आशीर्वाद दिला.
हा 80,000 मतांचा जो आशीर्वाद आहे, हा आशीर्वाद मी जीवनभर आमच्या सन्मान्य मतदारांचा जे आहे किंवा ज्यांनी नसेनी केला, मी त्यांच्या सुद्धा जीवनभर मी ऋणी राहणार आहे. मी माझं बोट कापून मी रक्तांजली अर्पित केली होती की हलबा समाजाला जे आहे येणाऱ्या भविष्यामध्ये bunty baba shelkeच्या माध्यमातून न्याय मिळवून देईल. एक मात्र bunty baba shelke आहे जिच्या घरामध्ये जे आहे शहीद आझम सरदार भगतसिंगजीची प्रतिमा आहे आणि त्यांच्याच मार्गावरती हा bunty baba shelke चालते आणि त्यांच्या मार्गावरती चालून bunty baba shelke हा हलबा समाजाला न्याय मिळवून देणार आहे. भलेही काय म्हणते आम्ही विरोधामध्ये आहोत. त्याच्यानंतर पण हा लढा जो आहे हा लढा माझा प्रमुख लढा राहणार आहे. त्याच्यानंतर अजून एक मी बाब सांगतो, ज्या पद्धतीने अलग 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 धर्मों के संतों के ऊपर में, अलग अलग धर्मों के संतों के ऊपर में जिस प्रकार से जो है कोई भी ऐरा गहरा नत्थू गहरा जो है वो संतों के बारे में जो आपत्तिजनक जो बात कहता है या बयान देता है, किसी भी धर्म का संत अगर है उनके बारे में आपत्तिजनक अगर समझ लो इसके बाद में अगर किसी ने अगर बयान दिया, उसके मुंह पे कालिख पोतने का काम bunty baba shelke करेगा. और bunty baba shelke ने कहा था कि यार bunty baba shelke अगर समझ लो आपका नुमाइंदा मध्य नागपुर का नुमाइंदा बनकर अगर जाता है, सबसे पहला विधेयक अगर समझ लो कोई पारित अगर करने के लिए बोलेगा और चर्चा अगर करेगा तो कोई भी सूफी संत, कोणत्याही धर्माचा धर्मगुरू जो आहे, कोणत्याही समाजाचा देव जो आहे, त्या देवाला जर समजा अपशब्द आणि आपत्तीजनक जर का म्हणते वाक्य जर कोणी जर काढलं तर त्याला 15 वर्षाची शिक्षा झाली पाहिजे.
म्हणजे bunty shelke हिंदू धर्म देखील जपणार.
हिंदू धर्म तर जपतेच ना पहिल्यापासून. bunty shelke जन्म हनुमान जयंतीच्या दिवशी झालेला आहे. या लोकांचा जन्म जो RSS वाल्यांचा तो रावणाच्या दिवशी झालेला आहे. म्हणजे रावण जे आहे, रावणाचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी का म्हणते ते RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाही आहे, ते रावण स्वयंसेवक संघ आहे. समजले का तुम्ही? bunty shelkeचा जन्म जो आहे 8/4/1982 झालेला आहे. त्या दिवशी हनुमान जयंती होती, कालनिर्णय. हे लोक म्हणते की नाही bunty shelke इतनी एनर्जी लाता का से, रेडबुल पिता क्या? रेडबुल नहीं पिता, हनुमान जयंती के दिन पैदा हुआ हूं. आणि राहिली गोष्ट तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलं की हे लोक हिंदू धर्माचे आहे, हे लोक हिंदू धर्माचे जर असते तर आता ही RSSची भिंत समजा, त्या RSSच्या भिंतीच्या बाजूला हे म्हसोबा मंदिर आहे. हे म्हसोबा जे मंदिर आहे अनियोजित विकास पाय यांचा. हे मंदिर पहिले रोडच्या वरती होतं. हे जे मंदिर आहे ना, हे मंदिर पहिले रोडच्या वरती होतं, आता हे मंदिर जे आहे रोडच्या खाली आहे. आणि हे लोक जेव्हा पथसंचालन करते, पथसंचालन करत असताना जे आहे या मंदिराच्या वरून हे लोक हाफ चड्डी घालते, काकी काही टोपी घालते, यांच्या हातात लाठी राहते आणि यांचे जोडे आणि या मंदिरावरून जाते पथसंचालन करताना. तर या गोष्टी यांना दिसत नाही का? अरे हे कोणते हिंदू आहे हो? हे हिंदू आहे का हे लोक?
म्हणजे थांबवण्याचा प्रयत्न केलात आपण?
अरे बाबा, इथे मंदिर साफसफाई कोण करते? bunty shelke करते. पहा ना कोण बसला आहे, bunty shelke करते. त्या मंदिरातली पूर्ण गंदगी साफ bunty baba shelke करते. हे लोक जे आहे फक्त मंदिरामध्ये जाऊन भारतीय जनता पक्षाचे नारे देते की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना ज्या तुम्ही मतदान का करा बा म्हणून. हे लोक मंदिर साफ नाही करत, मंदिर साफ bunty baba shelke करते. आम्ही खरा हिंदू आहोत. हे काय सांगेन हो हिंदुत्व?
नक्कीच आपल्यासोबत
आणि राहिली गोष्ट, हे लोक जे आहे ना मंदिरामध्ये फक्त बॅनर लावेन, म्हणजे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुद्धा करते आणि तिथे हे लोक बॅनर लावते. आणि बॅनर कोणते लावते आपल्या सर्वांना माहित आहे, है ना. ती आता आपल्या तोंडून तर मी बोलू पण नाही शकत. म्हणजे एवढंच आहे की मर्दानगी से चुनाव लड़ना चाहिए. ये लोग नामर्द है. RSS वाले जो लोग है ना, स्वयंसेवक, मेरा स्पष्ट आरोप है, ये लोग नामर्द है. अगर पति पत्नी एक कॉन्ट्रैक्टर का बयान देने वाले मोहन भागवत, अगर इस प्रकार की, अगर समझ लो किसी भी औरतों के बारे में और किसी महिला के बारे में इस प्रकार की बयानबाजी अगर करते हैं और महिलाओं को नीचे देखने का काम अगर करते हैं, तो मैं मानता हूं कि ये लोग नामर्द है और ये लोग नामर्द ही रहेंगे.
आपल्यासोबत bunty baba shelke होते, त्यांच्यासोबत आपण संवाद साधला. खरं पाहायला गेलं तर मध्य नागपूरची ही जी निवडणूक झाली विधानसभेची अत्यंत महत्वपूर्ण होती. कुठेतरी असं वाटत होतं की यंदाच्या निवडणुकीमध्ये नवा नेतृत्व जे ते नागपूरला मिळेल, मध्य नागपूरला मिळेल, परंतु यंदा देखील आपण जर पाहिलं तर bunty baba shelke यांचा पराभव झालेला आहे. परंतु त्यांनी पराभव हा स्वीकारताच पुढे काम करण्याची जबाबदारी देखील पुढे घेतलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट हे वक्तव्य केलंय की माझ्याकडे काँग्रेसचं चिन्ह होतं, परंतु मला काँग्रेसची हवी तशी मदत मिळाली नाही. जर काँग्रेस पक्ष नेतृत्वांनी जर हवी तशी मदत केली असती तर नक्कीच मी निवडून आलो असतो, अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आले. त्याचबरोबर त्यांचे जे विरोधक आहेत त्यांच्यावरती देखील अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले. तर आता आपण हे पाहणार आहोत की या काँग्रेसच्या मंथन चिंतन बैठकीमध्ये काय घडणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.